बातमी गोंदियातून. गोंदियामध्ये काँग्रेसला शिवसेनेनं धक्का दिलेला आहे. शेकडो पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. सहषराम कोराटेंच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा झालाय. त्यामुळे शिवसेनेनं काँग्रेसला हा मोठा धक्का दिलाय. काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. हे दृश्य आपण पाहतोय, गोंदियामध्ये काँग्रेसला शिवसेनेनं धक्का दिलाय. काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते, यामध्ये महिलांचा सुद्धा समावेश आहे, यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय.
मला सांगितलं की साहेब, मंचावर प्रोटोकॉलामुळे आमचं पक्षप्रवेश होऊ शकला नाही, पण आपल्या जन्मदिवसानिमित्त आम्ही आपल्या घरी त्या ठिकाणी आम्ही पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात करणार आहोत. आणि म्हणून संपूर्ण विधानसभेतून मग देवरी असो, आमगाव असो, सालेकसा असो, ह्या ठिकाणचे संपूर्ण कार्यकर्ता, लेडीज, महिला, युवक आणि पुरुष हे सर्व मिळून पक्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे.